आजपर्यंत आपण आंध्रातली बैले दाखवली, पण आंध्रातला ड्रायव्हर आज करण ड्रायव्हर शिवतर. तर मित्रांनो, हा ड्रायव्हर पुढच्या ज्यावेळेस गाडी निकालात टाकायची आहे त्यावेळेस हात मला वाटते स्प्रिंगा, एक स्प्रिंगापेक्षा जास्त हात हलतात. ड्रायव्हर, काय सांगचाल? आणि आज पहिलं मैदान तुमचं, पहिल्या मैदानावर हिंद केसरी.
रात्रीच काय असं रात्री 2 वाजले तरी मला झोप नव्हती की काय होईल उद्या आणि काय नाही. आणि मला गाडी ऍक्च्युली ही नव्हतीच. मला गाडी होती एका ड्रायव्हरची, आदत वस्त्र होती दोन्ही, स्वराज आणि स्पीक. त्यांनी गटाला चांगल्या गाडीवर टाकाटाकीत मार खाल्ला आणि अख्खा दिवस बसून काढला मी. आणि मी 5 सेमी झाला तेव्हाच घरी चाललो होतो. पण आमच्यातले कार्यकर्ते म्हणलं थांब जाऊ नंतर. हे जोडीदार आहे अनपडवाडीचा आपला अभिषेक म्हणून, ते म्हणला करण्या चल तुला गाडी देतोय का नाही. चल म्हणलं आपण कुणा नाही म्हणत नाही, आतापर्यंत कुठल्याच माणसाला नाही म्हणलो नाही. कड येऊ द्या, मधली गाडी येऊ द्या, तुमचा बैल 1 नंबरात पळू द्या तर 10 नंबरात पळू द्या, मी आजपर्यंत कुणाच नाही म्हणलो नाही. गेलो तिची गाडी आणली, गाडीने सेमी काढला आणि तो एक्का म्हणजे आमच्या गावापासलाच फुरसुंगीवाल्याने घेतला. त्यामुळे बैलाचं मला माहित होतं बैल किती पळतो किती नाही. मी शिकवल्याला 2 मैदान फक्त दुसऱ्या ड्रायव्हर नाही तर कंटिन्यू मीच बैल आणला होता खरेदीच्या अगोदर. नंतर तो बैल बघितल्यावर काही विश्वासच पटला की बाबा राहील गाडी. चांगला सेमी काढला आणि नशीब एवढं चांगलं की पहिल्याच वर्षी ह्या पुसेगावच्या मैदानात गाडी आणली आणि पहिल्याच वर्षी हिंद केसरी झालं.
म्हणजे एक हिंदकेसरी गुलालाचं मानकरी झालं.
गोलाचं मानकरी झालं.
पण ड्रायव्हर, मला वाटतं तुम्ही गाड्या म्हणजे कुणालाच नाही म्हणत नाही आणि बऱ्यापैकी तुम्ही मला वाटतं नवीन गाड्याला आणलेल्या.
नाही नाही. हो नवीनच. म्हणजे आता हे कार्यकर्ता म्हणला बाबा माझी गाडी आण, चल हाणली. असं नाही बघत की बाबा तो राहिलाय कुठं, गट गावल का, मी 1 नंबरला उतरीन का 4 नंबरला उतरीन, मी असलं बघत नाही.
घरची परिस्थिती काय आहे?
नाही घरची परिस्थिती नाही एवढी चांगली. घरी बैल बांधून राहतोय म्हणून मी बैल इकला नंबरातला.
हा.
आज ज्याला बैल दिला ना त्या बैलांना 30व्या फेऱ्यात गट काढला होता कडनं पळून, 10 नंबर तासानं कडनं पळून. का तर बैलाचा व्यायाम घ्यायला मला वेळ भेटाना कामानं. आणि दुसरा खोंड आहे तो पण आता 10 दिवस झालं बांधून आहे.
बर.
फक्त व्यायाम, आपली एवढी कंडिशन नाही. मैदानात जी कमवून नेईन त्याच्यावर आपला जोडीदार ह्याचा बैल घालायचा आणि पळायचा, असंच चाललंय.
बर. त्या दिवशी आपला सर्जा पण घातला होता तुम्ही. म्हणजे मित्रांनो, कसं पळली गाडी त्या दिवशी सर्जा?
हो गाडी चांगलीच पळली. फक्त काय आहे पावसाळ्यात रानाला फेरं काढलं होतं ना, त्याला खड्डं होतं, बैलांच्या नक्या उठल्या होत्या आणि त्यात प्लॅस्टिकचे कागद असल्यामुळे बैल दबकायची. तेव्हा पण गाडी चांगलीच पडली. आणि सर्जानं खरं सांगतो माझ्या बैलाला आतापर्यंत पुरला तर सर्जाच, नाही तर माझ्या बैलाला आतापर्यंत मी गाड्या बांधूनच बैल हाणलाय आणि चांगल्या चांगल्या बैलांवर पळलाय, पण पुरला फक्त ह्यांचा सर्जाच.
ड्रायव्हर, मी म्हणजे मला वाईट वाटतं बरं का मित्रांनो, कारण मीच विचारतोय, पण काय करणार, माझा बैल एवढा पळतोय, परंतु कसं होतं कुणाला सांगणार आणि कुणाला हे करणार. चांगलं जर पैरं भेटलं तर आपला सर्जा काय
राहणार 100%. कुणाची पण गाडी मारायची धमक आहे, फक्त बैल त्याला त्या लेवलची भेटली पाहिजे की ह्याला जर मार खायला लागला सर्जाला ह्यांच्या तर 100% गाडी राहणार. आणि परवा दिवशीच घ्या कोरेगावचं, इथून तिथून माझा बैल मी हाणत आणलाय, माझा स्वतःचा. कुठला ड्रायव्हर सांगणार नाही स्वतःच्या बैलाचं वाईट, पण माझा बैल मी इथून तिथून हाणत आणलाय. ह्यांचा बैल मोकळा बळत होता तळापासून, एवढं स्पीड आहे ह्यांच्या बैलाला.
तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज पण चांगला पळाला सरजा मित्रांनो. आज जर ड्रायव्हर काय सरजाला काय करायला लागेल म्हणजे खालनं का बैल, तुम्ही म्हणला की एक एक हे होतं की मी ड्रायव्हरला म्हणलं की माझा बैल खालनं जरा कमी निघतोय, तर ड्रायव्हरनं काय केलं मला माहित नाही, पण ड्रायव्हरनं दोन मैदान मला वाटतं गाडी आणली. आज बैल 700-800 फूट इतका निघतोय की बाजूच्या बैला ह्यालाच हातात धरायला लागतो.
सुचूनच देऊन देत नाही काय. हे मला म्हणलं आमचा बैल तळ द्यायना, म्हणलं मी करतो काय करायचं ते. मी एकदाच गाडी बसलो, पण बैल असा खालनं असे टांग घेऊनच जायचा, कडचा बैल असा ओढत नाही किती स्पीडचा घातला तरी.
तर ड्रायव्हर खूप छान गाडी आणतात आणि मला वाटतंय मला अनुभव का, कारण मी भुरकोडच्या मैदानात टॉपच्या गटात गट काढला आणि सेमीला 10 टॉप पळत होत्या आणि मी फक्त म्हणलं की ड्रायव्हर शेवटपर्यंत हाना गाडी माझी, कारण मला माहिती आहे सरच्या काय पण करू शकतो.
हो,
एका बाजूला लखन लागला, लखन आणि अर्जुन होता, एका बाजूला बकासूर.
बकासूर डाव्या साईडला होता, मुंबईचा रॉकी दुसरा खोंड, त्याच्यावर बकासूर होता.
बकासूर.
2 नंबर तासाला आहे, 2ला मी होतो, 1ला लखन होता. एवढ्या गाड्यात पलीकडे चांगली टॉप म्हणजे रोज राहणारी फायनलला बैल होती रोज, त्यात न राहणार बघितलं यांचा सर्जन तो रॉकी, एवढीच दोन बैल होती, नाही तर 9च्या 9 गाड्या टॉपच्या होत्या. तेवढ्यात टाकाटाकीत 3 नंबरला उतरलो, टाकाटाकीत म्हणजे त्यांचं टांग धरून झालो आणि बाकी सगळी 4-5 नंबरला उतरली.
आणि पल्ला 700 फूट असं मला वाटतंय.
800 फूट रान होतं फक्त, आणि गाडीला फक्त रान लागतं, चुटक्याची गाडी ही पळत नाही, कारण खालनं सावरायला उशीर लागतो, एखादा वाढ गेला एखादा कमी गेला तर.
पल्ला लय असं. काय सांगचाल म्हणजे आजच्या हिंदकेसरी एवढं झाला, तुम्ही आता ड्रायव्हर आपण हे केलं, पण असं काय नाही की माझी गाडी हाणतात म्हणून मी ह्यांची मुलाखत यायलो. मी 100% म्हणत होतो तुमची कधी तर मुलाखत घ्यायची आहे मला, आणि 100% आज योग आला.
योगा आला, योगा आला म्हणजे <laughs> काय सांगू तुम्हाला, फोन पण स्विच ऑफ व्हायच्या एक टक्का राहिला आणि तेवढ्यात तुमचा फोन आला कुठे म्हणून, आणि गाडीत पण बसलो होतो, तुमचा फोन आला, नशीब चांगलं आणि फोनची बॅटरी राहिली दिवसभर, नाहीतर आजचा पण योगायोग गेला असता. काही सेवागिरी महाराजांच्याच मनात असेल म्हणून राहिलं, बाकी काय नाही.
मित्रांनो, मित्रांनो, विषय असा असतो की मोठ्यांची कोणी पण घेतो, पण मला असल्या माणसांना म्हणजे जे आपल्याला साथ देते त्या माणसाची मुलाखत घेतली पाहिजे. आणि मलाच नाही, अनेक लोकांना करण ड्रायव्हरनं सहाय्य केले. कुणाचं जरी असलं तरी बाजूला जरी उभं असलं तरी म्हणणार हे असं बांधा, तिथं तसं बांधा, चुकीचं असलं तर सांगणार माणूस. आणि आज महाराजांना म्हणजे 100% महाराजांचं आभार मानतो, कारण गरीबाला कुठेतरी त्यांनी म्हणजे आज हिंदकेसरीचा गुलाल दिलाय. धन्यवाद.